जी लोकं आज मोदी नको म्हणतायत ना, मोदी मोदी काय मोदी मोदी लावले या देशामध्ये, त्या बांगलादेशमध्ये आत्ता डाव्यांचं ते सरकार आले, ते युनुस कोण आहेत ते युनुस सरकारनं त्यांनी सांगितलं आहे की जेव्हा बांगलादेशमध्ये आजान वाजेल ना तेव्हा हिंदूंनी पूजा नाही करायची, नाहीतर तुमच्यावर साला कारवाई करण्यात येईल. बांगलादेशमध्ये फरमान काढले त्यांच्या सरकारनं. हीच परिस्थिती आपल्या देशामध्ये लवकरात लवकर ओढावली जाईल जर आपण जागे झालो नाही तर. म्हणजे तुमच्याच देशात, तुमच्याच मातीत, तुमच्याच घरात तुमची इतकी भयंकर अवस्था होईल ना, तुम्हाला समजणार नाही. काय माहिती आहे का, ज्याचं जळतं त्याला कळतं. बांगलादेशातल्या हिंदूंना माहिती आहे की आपला धर्म किती महत्त्वाचा आहे आणि तिथे त्यांची परिस्थिती काय, आपल्याला काय ना, आपल्या समोर काही घडत नाही, आपल्याला काही कळत नाही, आपल्यावर कुठली अशी वेळ येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय वाटतं, आपण तिच्याला सुरक्षित आहे ना, मग बाकीच्यांचं काय होईल ते होईल. पण एक जाणीवपूर्वक हा संदेश आहे माझा तुम्हाला, पुढच्या पिढ्यांना जर चांगलं ठेवायचं असेल ना तर या देशामध्ये आपला हिंदू धर्म वाढला पाहिजे.